31 जुलै रोजी नवी मुंबईत प्रकल्पग्रस्तांच्या हक्कांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोर्चा निघणार आहे. नवी मुंबईतील स्थानिक प्रकल्पग्रस्त, माथाडी कामगार, अल्प उत्पन्न गटातील नागरिक आणि झोपडपट्टीवासियांना वाढीव बांधकामाप्रकरणी सिडको आणि नवी मुंबई महापालिकेने बजावलेल्या नोटिसांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शरदचंद्र पवार गट यांच्या माध्यमातून गुरुवारी 31 जुलै रोजी सिडको आणि महापालिकेच्या मुख्यालयावर भव्य धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा सीवूड सेक्टर न्यू 50 येथील गंगाराम शेठ तांडेल चौकातून निघून सिडको आणि नवी मुंबई महापालिका मुख्यालयावर धडकणार आहे. हे आंदोलन माजी आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत रामदास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार आहे. विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात येणार असून यात गृहनिर्माण आणि जमिनीचे नियमन, स्थानिक प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेली घरे आणि त्याखालील जमिनींचे कायदेशीर नियमन सिडको आणि महापालिकेने त्वरित करावे, नवी मुंबई महापालिका, सिडको आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पांमध्ये स्थानिक बारवी प्रकल्पग्रस्तांना स्थायी नोकऱ्या मिळाव्यात, सिडकोकडे राखून ठेवलेली 3.75% सामाजिक सुविधा भूखंड प्रत्यक्ष प्रकल्पग्रस्तांना सामाजिक उपयोगासाठी वाटप करावेत, अशा विविध मागण्यांसाठी निघणार आहे. नवी मुंबईतील विकासकांना विक्री केलेले समाजोपयोगी भूखंड नागरिकांच्या हितासाठी महापालिकेला हस्तांतरित करावे आदी मागण्यांचा समावेश आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सिडको आणि महापालिकेवर मोर्चाचा उद्देश आहे की अनेक वर्षापासून गरजेपोटी बांधलेली घरं अद्यापर्यंत अधिकृत होत नाही. त्याच्यावर GR येते, पण त्या GR वर अनेक त्रुटी आहेत. त्याच्यावर सरकारला आम्ही त्याच्यावर सांगितलेले या त्रुटीमध्ये जे बदल करा आणि जेणेकरून सामान्य शेतकऱ्यांना जे जमिनी गेलेल्या आहेत, खास करून प्रकल्पग्रस्तांना, त्यांना त्याचा फायदा होईल. आताच आपण बघितलं असेल की माथाडी कॉलनीतली रहिवासी असतील किंवा अनेक जाती धर्माची लोक असतील, त्यांना ज्या नोटिसा आलेल्या आहेत त्याच्यावर जे कारवाई करणार आहे महापालिका, त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे. आणि मोर्चामध्ये आम्ही सर्वजण म्हणजे त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त असतील किंवा माथाडे असतील किंवा अनेक जाती धर्माची लोक असतील ज्यांची घरं आहेत, त्यांच्यामध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे.
पाटील साहेब, दोन विषय आहेत की एक.
मला वाटतं ठीक आहे, तुम्ही प्रश्न विचारू शकता, पण मला सगळ्यात महत्त्वाचं जे आजच्या तारखेला वाटतं की आमच्या प्रकल्पग्रस्त आणि माथाड्यांच्या वसाहतीवर जो हातोडा पडणार आहे त्याच्यावर चर्चा केलेली बरी होईल, कारण मी त्याच धर्तीवर आजची पत्रकार परिषद ठेवलेली आहे. कोण आलं कोण गेलं, शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा आहे, पवार साहेबां जोपर्यंत आमच्याबरोबर आहे, किती आले आणि किती गेले याच्यावर आम्हाला काही बोलायचं नाही.